उद्या कळेल.
कळेल काहीतरी. चला,
सभापती महोदय, भक्तिपंथांची वारी ते बळीराजाच्या शेतीची चारी, मुलींचे शिक्षण ते मातृभक्तीचे रक्षण आणि महापुरुषांचा गौरव ते छत्रपती शिवराज्याभिषेक उत्सव असा हा विचारांचा वारसा जपणारा आणि शिवशाहू फुले आंबेडकरांच्या संस्कार रुजवणारा पुरोगामी विचाराचा अर्थसंकल्प आमचे नेते, या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आणि शब्दाचे पक्के असणारे दादा अजितदादा पवार साहेबांनी या ठिकाणी मांडलेला आहे. सभापती महोदय, यामध्ये सभापती महोदय अनेक कल्याणकारी योजना राबवायचं सरकारनं निश्चित केलेलं आहे. यापूर्वी सुद्धा अजून सुरूच झालं नाही भाषण सुरू झालं नाही भाऊ, एवढी गडबड.
तुम्ही इकडे बघा काळे साहेब, तुमच्या वेळेतून कपात होईल, 5 मिनिटातून 1 मिनिट संपलाय, त्याच्यामुळे तुम्ही
सभापती महोदय, 5 मिनिटं असं आपल्याला म्हणता येणार नाही, तुम्ही बोला असं म्हणा अशी माझी विनंती आहे.
पण तुम्ही विषयावर बोला ना मग आता.
आणि म्हणून सभापती महोदय, आता आपण पाऊले चालते पंढरीची वाट, सध्या संपूर्ण महाराष्ट्रामधून पंढरीच्या भेटीच्या आतुरतेनं सर्व वारकरी मंडळी निघालेले आहेत. आणि दरवर्षी पाहतो की आपण कुठं ना काहीतरी गडबड होते, अपघात होतात, वारकऱ्यांना इजा होते आणि म्हणून ह्या सगळ्यांना सुद्धा पाठबळ मिळालं पाहिजे, त्यांचा उत्साह अजून द्विगुणित झाला पाहिजे. या दृष्टीनं राज्यामध्ये पहिल्यांदा वारकऱ्यांची काळजी कोणी केली असेल तर ते शिंदे सरकारनं केलेली आहे. आणि पहिल्यांदा या दिंडींना प्रोत्साहनपर 20,000 रुपये अनुदान द्यायचा क्रांतिकारक निर्णय घेणारं हे आपलं सरकार, हे जनसामान्यांचं सरकार आहे. पुन्हा एकदा सभापती महोदय सिद्ध झालेला आहे. आज महिलांच्या बाबतीमध्ये सुद्धा अनेक नवीन नवीन योजना आपल्या राज्यामध्ये यापूर्वीच आपलं सरकार त्या ठिकाणी राबवत आहे, परंतु आज या दृष्टिकोनातून सभापती महोदय सर्वात महत्वाची आणि सर्व महिलांना रुजलेली, पचलेली आणि सर्वांची आवडती झालेली लेक लाडकी योजना आहे. आज त्या माध्यमातून आपण सगळीकडे पाहतोय की आज सगळ्या महिला भगिनी त्या ठिकाणी आमचा अर्ज भरला पाहिजे, आम्हाला हे अनुदान मिळालं पाहिजे, दर महिना आपण 1500 रुपये देणार आहोत, कदाचित पुढे वाढही होऊ शकते, परंतु सुरुवातीला अशा प्रकारचा निर्णय आज महिला भगिनीसाठी बहिणीची काळजी घेणारा आहे सरकार. आणि म्हणून हा निर्णय जो घेतलेला आहे तो अत्यंत महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे, त्याचं आम्ही सर्वांनी स्वागत केलेलं आहे. आणि म्हणून ह्या निर्णयाबद्दल सुद्धा मी सरकारचं मनापासून अभिनंदन या निमित्तानं या ठिकाणी करतो. सभापती महोदय, याच्यामध्ये अनेक ठिकाणी काही अडचणी आहेत, काही तांत्रिक अडचणी आहेत, कॉम्प्युटरच्या अडचणी आहेत. आजच तर त्या तहसीलदार मंडळींनी निवेदन दिलेलं आहे की आम्हाला या कामातून मुक्त करा. खरं म्हणजे सभापती महोदय, एखादे अधिकारी आम्हाला हे सरकारचं काम नको असं कसं काय म्हणू शकतात? हाच माझ्या पुढं त्या ठिकाणी एक नागरिक आणि आमदार म्हणून प्रश्न पडलेला आहे की एखादे शासकीय नोकरीत असलेले अधिकारी आपलं काम हे टाळतायत, हे मला वाटतं सभापती महोदय अत्यंत चुकीचं चित्र महाराष्ट्राच्या समोर जात आहे. आणि मग तिथं कुठेतरी सरकारनं दखल घेऊन तातडीनं त्याच्यावरती योजना केली, उपाययोजना केली पाहिजे. कारण तालुक्याचा प्रमुख हा तहसीलदार आहे आणि त्यांच्याकडे या सगळ्या योजनेची कामं असतात, त्यांना हे काम टाळून चालणार नाही. त्यामुळे या बाबतीत गंभीर नोंद सरकारने त्या ठिकाणी घेतली पाहिजे अशी माझी विनंती आहे. आणि या बहिणीच्या कामामध्ये कुठल्याही प्रकारचा व्यत्यय येता कामा नये यासाठी सुद्धा एक टोल फ्री नंबर, मंत्री महोदय, टोल फ्री नंबरची सेवा आपण जर सुरू केली तर निश्चितपणाने ती एक चांगली बाब आपल्याला या निमित्तानं सभापती महोदय त्या ठिकाणी येणार आहे. आज मुलींच्या बाबतीमध्ये सुद्धा क्रांतिकारक निर्णय घेतला आमच्या उच्च व तंत्र शिक्षण खात्याचे मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटलांनी गेल्या काही महिन्यापूर्वी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने ही घोषणा केलेली होती आणि सगळ्यांना तो निर्णय भावला. सभापती महोदय, जे सर्वसामान्य पालक आहे तो आज इंजिनिअरिंग असेल, मेडिकल असेल, ही जी काही फीस आहे ती भरू शकत नाही. सगळीच मुलं काही मेरिटमध्ये येत नाही, परंतु प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपला मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, मुलगी डॉक्टर इंजिनियर झाली पाहिजे, ती कुठेतरी स्वतःच्या पायावरती उभा राहिली पाहिजे, हे प्रत्येक पालकाची अपेक्षा असते. आणि ती अपेक्षा खऱ्या अर्थानं पूर्तता करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते शिंदे सरकारने या ठिकाणी केलेलं आहे, फडणवीस सरकारने केलेलं आहे, अजितदादा पवार सरकारने या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून आज जवळपास 8 लाख रुपयेपर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. सभापती महोदय, आता जरी आमचे मित्र या ठिकाणी बाई म्हटले असतील, परंतु निश्चितपणाने ही योजना सर्वांसाठी आहे. ही योजना काही फक्त अनुदानित कॉलेजमधल्यासाठी नाही, तर हे विनानुदानित असो किंवा या राज्यात शासनानं ज्यांना मान्यता दिली तिथं शिकणाऱ्या मुलींना ही योजनेचा लाभ नक्की त्या ठिकाणी मिळाला जाईल असं मला वाटतं. आज मंत्री महोदय शालेय शिक्षण आमचे इथं आहेत, त्यांनी सुद्धा अनेक चांगले क्रांतिकारक निर्णय घेतले. आज राज्यामध्ये एक राज्य एक गणवेश ही योजना राबवण्याचं काम पहिल्यांदा कोणी केलं असेल तर ते आपल्या सरकारने केलं आणि त्याचा मंत्री म्हणून माननीय दीपक केसरकर साहेबांच्या नावावरती हे क्रांतिकारक निर्णय त्या ठिकाणी सभापती महोदय राहतोय. आज शालेय पोषण आहारामध्ये सुद्धा नवीन नवीन पदार्थ आमच्या विद्यार्थ्यांना मिळाले पाहिजे यासाठी सुद्धा त्यांनी पाठपुरावा करून कारच्या संकल्पामध्ये तरतूद करून घेण्याचं काम केलेलं आहे आणि निश्चित त्याचा फायदा गोरगरीब विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी होणार आहे. त्याही बद्दल मी मंत्री महोदयांचा आभार या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या राज्यातल्या शिक्षक कर्मचाऱ्यांचं वेतन वेळेवरती व्हावं यासाठी सुद्धा क्रांतिकारक पाऊल उचलण्याचं काम, जे डिजिटल युग आपण म्हणतो त्याचा फायदा कशा पद्धतीने आपल्याला घेता येतो हे चाणाक्षपणाने ओळखण्याचं काम कोणी केलं असेल तर ते नामदार दीपक केसरकरांनी केलं आणि त्याच्यामध्ये CMP प्रणाली आणली आणि शालार्थ प्रणाली आणली. आज दर महिन्याला भाऊ प्रत्येक शिक्षक कर्मचाऱ्यांचं वेतन हे 5 तारखेच्या आत होत आहे, याचा मला मनापासून आनंद सुद्धा या निमित्तानं आहे. पण सभापती महोदय, या निमित्तानं मंत्री महोदयाला मी विनंती करतो की आम्ही प्रयत्न केले, मंत्री महोदय प्रयत्न करतात की राज्यामध्ये ज्या त्रुटीपूर्ण केलेल्या शाळा आहेत त्यांना सुद्धा अनुदान मिळालं पाहिजे. अजून काही शाळामध्ये त्या ठिकाणी पटसंख्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी आंदोलन करताय, शेवटच्या वर्गाची पटसंख्या ग्राह्य धरावी. आपण शासन निर्णय, मंत्रिमंडळाने निर्णय केलाय की शेवटची वर्गाची पटसंख्या धरून त्यांना अनुदान द्या. तर मंत्री महोदयाला माझी या निमित्ताने विनंती आहे की ज्या वर्षी ती पट असेल त्यांच्याकडं त्या वर्षापासून अनुदान द्या, मागचं देऊ नका. पण जिथं गेल्या वर्षी पट असेल तिथून द्या, या वर्षी पट असेल तर इथून द्या, पण शेवटची वर्गाची पटसंख्या ग्राह्य धरून आपण त्यांना अनुदान द्यावं. आणि त्रुटी पूर्तता केलेला जो एक टप्पा राहिलेला होता तो त्यांचा राहिलेला टप्पा द्यावा. आणि जे 20% अनुदान घेतायत, 40% घेतायत, 60% घेतायत त्यांना 20चा अधिकचा टप्पा देऊन त्यांना पुढील तरतूद करावी अशी सुद्धा मागणी आम्ही यापूर्वी सुद्धा आपणाकडे केलेली आहे. कदाचित या पुरवणी मागण्यामध्ये त्याची घोषणा आपल्याकडून होणं अपेक्षित आहे, तीही व्हावी यासाठी आम्ही आतुर आहोत आपलं स्वागत करण्यासाठी. तेव्हा निश्चितपणाने त्याही बाबतीतल्या आपल्याकडून आम्हाला शब्द मिळेल असा आशावाद या निमित्तानं वाटतो सभापती महोदय. निश्चितपणानं सभापती महोदय, बळीराजाचा विचार, ज्याला भाऊ आपण म्हटलेलं जातं, भावाचा विचार खऱ्या अर्थानं माझ्या शेतकरी भावाचा विचार कोणी केला असेल तर त्या या सरकारने करण्याचं काम केलेलं आहे. आणि बळीराजासाठी असंख्य योजना सभापती महोदय, 1 रुपयात पीक विमा म्हणजे महाराष्ट्र स्वतंत्र झाल्यापासून, देश स्वतंत्र झाल्यापासून शेतकऱ्यांसाठी 1 रुपयाची पीक विमा आणणारं सरकार कुठलं असेल तर ते शिंदे सरकार, फडणवीस सरकार आणि अजितदादा पवारांचं सरकार आहे. शेवटी घोषणा करून चालत नाही, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि म्हणून 1 रुपयात पीक विमा देण्याचा क्रांतिकारक पाऊल आज या इथे ज्याची इतिहासामध्ये नोंद होणार आहे ते काम आज आमच्या सरकारने केलेलं आहे. त्याबद्दल सुद्धा शेतकऱ्याचा पुत्र या नात्याने मी या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो. आज जसं आपण मागेल त्याला शेततळ केलं तर सभापती महोदय हा निर्णय क्रांतिकारक आहे की सौर ऊर्जेचा पंप, आज विजेची अडचण आहे, आपण वीज 24 तास देऊ शकत नाही, त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा आपलं राज्य स्वयंपूर्ण होईल, परंतु तोपर्यंत माझ्या शेतकऱ्याला दिवसा सुद्धा वीज घेता यावी, त्याला त्याची शेती करता यावी, यासाठी मागेल त्याला सौर पंप ही सुद्धा घोषणा नुसती घोषणा केली नाही तर त्यासाठी आर्थिक तरतूद करून या ठिकाणी सौर पंप देण्याचं सुद्धा 8,50,000 शेतकऱ्याला सभापती महोदय त्या ठिकाणी तरतूद करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे.
10 मिनिट संपलेत काळे साहेब.
म्हणून सभापती महोदय अशा योजना आधी शेवटच्या याच्या मुद्द्यावरती येतो सभापती महोदय, आपल्याला घंटी वाजवण्याची वेळ येणार नाही.
किती? शेवटचा एक मिनिट घ्या, शेवटचा एक मिनिट घ्या.
सभापती महोदय, आज लातूर ते टेंभुर्णी हा राज्यमार्ग पूर्ण करावा, सोलापूर धाराशिव औरंगाबाद रेल्वे मार्ग त्या ठिकाणी पूर्ण करावा, नांदेड यवतमाळ वर्धा हा सुद्धा रेल्वे मार्ग पूर्ण करावा.
चार वेळ आली चारदा. एक तांबे साहेब आले.
यासाठी माजी खासदार विजयबाबू दर्डा यांनी प्रयत्न केले. राज्य सरकारनं रोजगार हमीतून तरतूद केली दरेकर साहेब, आणि हे सुद्धा प्रकल्प मार्गी लागतायत. निश्चितपणानं लातूर टेंभुर्णी बार्शी हा सुद्धा चौपदरीकरण करावं ही माझी मागणी आहे. ड्रीम प्रोजेक्ट आहे माझ्यासाठी. आणि माननीय आमचे नेते अजितदादा पवार साहेब अर्थमंत्री यांनी मान्यता दिली. माननीय गडकरी साहेबांना त्याविषयी फोन केला आणि निश्चितपणानं पुढच्या काळामध्ये तोही पूर्ण करण्याचं काम आमचं सरकार त्या ठिकाणी करेल.
धन्यवाद, धन्यवाद काळे साहेब.
आणि म्हणून या ठिकाणी सभापती महोदय आपण वेळ दिला त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो, थांबतो.
पुढचं नाव पुकारतो. चलो, धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय सदस्य सत्यजित तांबे साहेब, शेवटचं आता.